सुमारे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता चौक लातूर येथे सकल समाज लातूर जिल्ह्याच्या वतीने रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे त्यामुळे लातूर जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे कभी कमी अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी करण्यासाठी लातूर जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने लातूर येथे या आंदोलनाच्या लढ्यात सहभागी व्हावे असे आवाहन आंदोलनकर्ते अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांनी केले आहे जयमललाल बांधवांनो मी अनिल गोयकर उपोषण करता पुण्यश्लोक आहिले देव होळकर चौक लातूर या ठकवनं आपल्याला संबंध महाराष्ट्राला व लातूर जिल्ह्यातील धनगर समाजावांना बांधवांना विनंती करतो आवाहन करतो, करतो की आपल्या आंदोलनाची दखल घेऊन सरकारी दरबारी महाराष्ट्र लेवलला मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या हालचाली सुरू झाल्यामुळे हे आदिवासी लोक आपल्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत त्यांचे सर्व आमदार एकत्र झाले आणि ते राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत आणि सरकारवर दबाव टाकत आहेत आणि त्यांनी सोमवारी संबंध महाराष्ट्राबरोबर आंदोलन करण्याची हाक दिलेली आहे याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या संबंध धनगर समाजाने येत्या सोमवारी दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पुण्यश्लोक आहिल्या देवी होळकर चौक लातूर या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि या ठिकाणी चक्काजाम आपल्याला आंदोलन करायचं आहे परंतु आपण लातूर शहरामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आंदोलन करू नये अशी आपल्याला मी या माध्यमातून विनंती करतो आणि बांधवांनो हीच वेळ आहे तुमची ताकद दाखवून देण्याची कारण अभि नाही तो कमी नाही हीच परिस्थिती झाली आहे संबंध सत्तर वर्षामध्ये या लेवलला मुद्दा पहिल्यांदा आपला जात आहे आणि त्या ठिकाणी आपली ताकद दाखवून द्यायची ही वेळ आलेली आहे अरे बघता काय सामील व्हा ही वेळ घरात बसण्याची नाही आहे आपल्या लेखराबाळांचा प्रश्न आहे आपल्या संबंध इथून पुढे हजारो पिढ्यांचा प्रश्न आहे त्यामुळे आपण हे अशी भावना बाळगू नये की करणारे करतील आणि आपल्याला त्याचा लाभ भेटेल अशी भावना बाळगू नये की तुमची आमती सगळ्या समन दोन अडीच कोटी समाज बांधवांची लढाई आहे आपण लेकरा बाळासहित मुलाबाळासहित आपण या ठिकाणी हजारो सत्या संख्येने या ठिकाणी लातूरमध्ये उपस्थित राहा असं मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद